विभाज्य संख्या म्हणजे काय हे समजावून घेण्यासाठी आता आपण पहिल्यांदा हा दोनचा पाढा बघूया. तर या दोनच्या पाढ्यामध्ये ज्या ज्या संख्या दिसत आहेत या सगळ्या संख्या या दोन्ही विभाज्य आहेत. म्हणजेच काय, विभाज्य आहेत म्हणजे काय, या सगळ्या संख्यांना दोन्ही भाग जातो. दो आपण जेव्हा म्हणतो की दोन्ही भाग जातो किंवा दोन्ही एखादी संख्या विभाज्य आहे, याचा अर्थ दोनांनी निःशेष भाग जातो. निःशेष भाग म्हणजे काय, म्हणजे बाकी शून्य असते. तर दोन, चार, सहा, आठ या सगळ्या संख्यांना दोन्ही निःशेष भाग जातो, बाकी शून्य असते, म्हणून या सगळ्या संख्यांना दोन्ही विभाज्य संख्या असं म्हणायचं. आता दोन्ही विभाज्य संख्या कशा शोधता येतील, कुठल्या संख्या दोन्ही विभाज्य असतील, तर दोनला कुठल्याही संख्येने गुणलं की दोन्ही विभाज्य संख्या मिळते. म्हणजे समजा मी दोनाला दहाने गुणलं, वीस, वीस ही विभाज्य संख्या आहे दोन्ही. चाळीस, दोनला वीसाने गुणलं तर चाळीस येतील, त्यामुळे चाळीस ही संख्या पण दोन्ही विभाज्य आहे. आता असंच समजा मी हा तीनाचा पाढा पाहिला तर तीनाच्या पाढ्यात ज्या संख्या आहेत तीन, सहा, नऊ, बारा आणि अशा सगळ्या संख्या, या सगळ्या संख्या या तीननी विभाज्य आहेत. आता आपण हे गुणाकार बघूया. तीन गुणिले पाच बरोबर पंधरा, म्हणजेच पंधरा ही संख्या तीन आणि पाच या दोन्हींनी विभाज्य आहे. आता तीन गुणिले चार म्हणजे बारा आहे, आणि फक्त तीन चौक बारा आहे का, नाही, साही दुने पण बारा आहे, बेसक पण बारा आहे. म्हणजेच तीन आणि चारचा गुणाकार जसा बारा येतो तसा दोन आणि सहाचा गुणाकार पण बारा येतो. म्हणजे बारा ही तीन, चार, दोन, सहा या सर्व संख्यांनी विभाज्य अशी संख्या आहे. या सर्व संख्यांनी बाराला निःशेष भाग जातो. आता मी एक गुणिले पंधरा बरोबर पंधरा असं पण लिहू शकते का? मी लिहू शकते. बारा गुणिले एक बरोबर बारा असं पण लिहिता येतं का? लिहिता येतं. म्हणजेच पंधरा ही फक्त तीन आणि पाचनी विभाज्य नाही, तर पंधरा ही एक आणि पंधरानी सुद्धा विभाज्य आहे. तसंच बारा ही कशा कशाने विभाज्य आहे? तीन, चार, दोन, सहा आणि याबरोबरच एक आणि बारा, म्हणजे एक आणि ती स्वतः, या संख्यांनी पण या संख्या विभाज्य आहेत.